महाराष्ट्र राज्यात सध्या गुन्हेगारीचे प्रमाण वाढलं असून पोलिसांचं याकडे दुर्लक्ष होत असताना गुन्हेगारी क्षेत्रातील व्यक्तींची दादागिरी वाढत असून पोलिसांचा धाक राहिला नसल्याने राज्यात दिवसेंदिवस अनेक घटना घडत आहे. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची भर दिवसा हत्या झाल्यानंतर आज सोलापूर जिल्ह्यात पुन्हा गोळीबाराच्या घटनेने हादरला आहे. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावच्या हद्दीत रात्रीच्या नऊ वाजण्याच्या सुमारास एक मोटारसायकलवरून प्रथमदर्शी दोन ते तीन अनोळखी व्यक्तींनी आष्टी या गावातील असणाऱ्या आणि तेथूनच दोन तरुण जात असताना गोळीबार केल्याची घटना घडली. या गोळीबारामागील नेमके कारण अद्याप समोर आलं नसलं तरी या परिसरातील लोक अनेक तर्कवितर्क लावत आहेत. या घडलेल्या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यासह मोहोळ तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. गोळीबार करणारे मारेकरी नेमकं कोण हे मात्र अद्याप कळू शकले नाही. अज्ञात मारेकऱ्यांचा शोध सध्या पोलीस घेत असून पुढील तपासाला देखील वेग आला आहे. कालच्या घटनेमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे बोलले जात आहे. कारण गेल्या काही वर्षापासून मोहोळ तालुका हा शांत असताना अचानक गोळीबार झाल्याची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीमय वातावरण निर्माण झाले आहे. तसेच येणाऱ्या काळात या प्रकरणातील मुख्य आरोपीच्या लवकरच मुसक्या आवळणार असल्याचे देखील पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.